नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami Spirit या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा मैत्रिणींनो, आपला श्रावण महिना सुरू झालेला आहे. कालच्याच व्हिडिओमध्ये आपण बघितले श्रावण महिन्यामध्ये साप्ताहिक पारायण कसे करायचे. या महिन्यामध्ये श्री शिवलीला अमृत पारायण, गुरुचरित्र, नवनाथ पारायण याला फार महत्त्व दिलेले आहे. कोणत्याही सेवेला फार महत्त्व दिलेले आहे, कारण हा महिना आपल्या हिंदू धर्मासाठी फार पवित्र आणि महत्त्वाचा महिना मानलेला आहे. यामध्ये कोणत्याही सेवा केलेल्या खूप फलदायी ठरतात, कारण शिवतत्व खूप मोठ्या प्रमाणामध्ये पृथ्वीवर आलेले असते. त्यामुळे आपण ज्या काही सेवा करतो त्यांचा आपल्याला शंभर टक्के अनुभव लवकरात लवकर मिळतो. म्हणून ह्या महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करून आपण आपल्या जीवनाचे सार्थक करून घ्यायचे असते. आता आपण आज बघूया की कोणता अध्याय वाचल्याने, श्री शिवलीला अमृताचा कोणता अध्याय वाचल्याने काय फलश्रुती मिळते. परंतु याआधी व्हिडिओ ऐकण्यापूर्वी तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळेल, आणि लाईकसुद्धा करा. आपल्या एका लाईकमुळे कोणाच्या जर जीवनाचं सार्थक होत असेल तर ही पण सेवा फार मोठी सेवा मानली जाते. तर बघूया आपण कोणत्या अध्यायामुळे काय सेवा फलश्रुती मिळते आपल्याला. श्री शिवलीला अमृतातील पहिला अध्याय वाचल्याने, हा अध्याय जर सायंकाळी नित्य वाचनामध्ये असला तर आपल्याकडून जी काही संचित पाप म्हणजे नकळत पाप झालेली आहेत आपल्या प्रारब्धात, तर ती पापे नष्ट होतात. हा अध्याय एकांतात आणि मनात वाचायला पाहिजे. दुसरा अध्याय वाचल्याने जर सोमवारी सायंकाळी मनात वाचन केले या अध्यायाचे तर त्याने सुद्धा न कळत झालेले पाप आपले नष्ट नष्ट होते. तिसरा अध्याय जर आपण रोज रात्री प्रथम प्रहरी घरात मोठ्याने एक महिनाभर पठण केला, प्रथम प्रहरी म्हणजे सहा ते सात या दरम्यान, तर घरातील भूतबाधा नाहीशी होते आणि घरामध्ये सत्प्रवृत्ती वाढते. सत्प्रवृत्ती म्हणजे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी वाढते. अध्याय चौथा. जर सोमवारी सायंकाळी या अध्यायाला सुरुवात केली आणि रोज एक महिनाभर जर हा अध्याय संध्याकाळी वाचला, हा अध्याय मोठ्याने वाचायचा आहे किंवा पंधरा दिवस जरी वाचला तुम्ही तर यामुळे दारिद्र्य व शत्रुभय दूर होईल आणि आपली स्मरणशक्ती वाढेल. खास करून आपल्या मुलांना जर आपण हे वाचण्यासाठी प्रवृत्त केले तर त्यांची स्मरणशक्ती खूप वाढते. हा आता अध्याय पाचवा. याचे वाचन जर केले आपण तर यामध्ये प्रदोष व्रताचे महत्त्व सांगितलेले आहे. प्रदोष व्रत कसे करायचे आहे यामध्ये चोवीस आणि एकसष्ट ओवीमध्ये प्रदोष व्रताची माहिती सांगितलेली आहे. तर ह्या अध्यायाचे जर आपण वाचन केले तर संकटाचा परिहार होईल आणि गतवैभव परत मिळेल. जर कोणी माणूस हरवलेले असेल तर ते सुद्धा परत भेटते. अध्याय सहाव्याचे महत्त्व बघा. यामध्ये सोमवाराचे व्रत सांगितलेले आहे. हा सीमंतिनीचा अध्याय आहे. तर हा अध्याय जर रोज सायंकाळी खास करून स्त्रियांनी जर वाचला तर त्यांच्या सौभाग्यावर काही संकट जर असेल तर ते दूर होते आणि सौभाग्य सतत आपल्यासोबत राहते. पुत्र पौत्र दीर्घायुष्य होतात. आपल्या मुलांना पण आयुष्यात वाढ होते त्यांच्या. आणि निष्ठावंत शिवभक्त स्त्रिया ज्या असतात त्यांनी तर हा अध्याय नेहमी पण वाचनात ठेवायचा असतो. यामुळे आपल्या कुटुंबावर जर काही आपत्ती असेल तर त्या पण टळतात. हा अध्याय नेहमी वाचायचा असतो. या अध्यायाचा तर मला स्वतः पण खूप मोठा अनुभव आहे. मी पण हा अध्याय बरेच वर्ष रोज वाचायची, तर याचा मला खूप मोठा अनुभव आहे. आता बघा सातवा अध्याय. दर सोमवारी व शनिवारी सहा महिनेपर्यंत सायंकाळी जर एकांतात हा अध्याय मनात वाचला तर त्यामुळे कपटी स्वभावात बदल पडतो. अनाथ सनाथ होतील, सद्गुरू भेट घडेल आणि शत्रू मित्र बनतील.
असे या अध्यायाचे महत्त्व आहे. आता अध्याय आठवा बघा. या अध्यायाचे पारायण करणाऱ्यांना यश मिळते, दीर्घायुष्य मिळते आणि प्रत्येक गोष्टीमध्ये विजय प्राप्त होऊन बंधमुक्ती, दास्यमुक्ती होऊन त्यांच्यावर शिवकृपा होते. बंधमुक्ती आणि दास्यमुक्ती म्हणजे आपण जर एखाद्या कामामध्ये अडकलेला असेल, कोणती जर एखादी आपल्या मनात नसताना ती जर गोष्ट आपल्याला करण्यासाठी कोणी प्रवृत्त करत असेल तर त्या गोष्टीतून आपली सुटका होते. असे महत्त्व आहे या अध्यायाचे. अध्याय नववा बघा. भस्म धारण करून ओम नमः शिवाय या मंत्राचा रोज सायंकाळी एकशे एकवीस वेळा जप करून मग हा अध्याय वाचावा. घरातील सर्वांनी ऐकावा. यामुळे काय होते, जे काय पूर्वजन्मातलं आपलं पाप असेल ते नष्ट होते आणि आपल्याला पूर्वजन्माचे स्मरण होते. सत्कर्म घडू लागतो आपल्या हातून. शास्त्रविधीनुसार भस्म धारण करणे आवश्यक आहे, परंतु भस्म धारण करूनच हा अध्याय आणि एकशे एकवीस वेळा जप करूनच हा अध्याय वाचायचा. तर याचा नियम आहे बेचाळीस दिवसाचा. बेचाळीस दिवस हा अध्याय नित्यनियमाने वाचायचा. श्रद्धा असू द्यायची. श्रद्धा असल्याशिवाय कोणताही अनुभव येत नाही. तर अध्याय दहाव्याचे महत्त्व बघा. या अध्यायाच्या सायंकाळी नित्य पठणाने ज्यांना कोणाला संतती होत नसेल त्या दाम्पत्याला एका वर्षातच अपत्यप्राप्ती होईल आणि महात्म्यांची भेट होऊन चमत्कार घडेल. अध्याय अकरावा. या अध्यायाचे वाचन रोज रात्री दुसऱ्या प्रहरात अकरा दिवस करावे. रुद्राक्ष व भस्म धारण करून वाचावे. नमः शिवाय या मंत्राचा रोज त्यावेळी अकरा वेळा जप करावा. दुर्भाग्य दूर होऊन वैभव प्राप्ती होईल. शिवलोकात गती मिळेल. रुद्राध्यायाच्या पठणाइतकेच या अध्यायाला सुद्धा महत्त्व आहे. अकरावा अध्याय. आता बारावा बघा. या अध्यायाच्या नित्यपठणाने पाप, व्यसन, रोग, दारिद्र्य, कुबुद्धी यांचा निराश होऊन श्रोता सन्मार्गाला लागतो.
अध्याय तेरावा. या अध्यायाच्या नित्यपठणाने आसुरी वृत्ती दूर होऊन शिव व विष्णू यांची भक्ती वाढते. मनात आपल्या भक्ती उपजेल शिव आणि विष्णूबद्दल. अध्याय चौदावा. यांच्या पठणाने घरात शांती नांदेल, गृहस्थाश्रम धर्माचे चांगले पालन होईल, अतिथी प्रसन्न होतील. अध्याय पंधरावा. या अध्यायाच्या पारायणाने धर्मश्रद्धा वाढेल, वेद तत्वज्ञान सुलभ होईल, गुरुकृपा होईल. सर्व ऐहिक व पारलौकिक कल्याण या ग्रंथाच्या नित्य एक एक अध्यायाच्या पठणाने होईल. बघा किती महत्त्व आहे या शिवलीला अमृताच्या एका एका अध्यायाचं. आणि मी हे काही मनानं सांगितलं नाही, मी हे पोथीत जे आहे ते सांगत आहे आपणाला. तरी आपल्याला आपल्या जीवनाचे कल्याण करून घेण्यासाठी आपल्याला जी काही समस्या असेल, त्या अध्यायाचं जे काही महत्त्व असेल.